राम राम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत नाफेडच्या कांदा खरेदीबाबत. मित्रांनो, केंद्राच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत नाफेड लवकरच कांदा खरेदी प्रक्रिया सुरू करणार आहे. काही आठवड्यापासून कांद्याच्या दरात सातत्याने घसरण होत असल्याने शेतकरी वर्ग हा चिंतित होता. या पार्श्वभूमीवर नाफेडच्या या निर्णयामुळे कांद्याच्या दराला काही प्रमाणात स्थैर्य मिळण्याची अपेक्षा आहे. यंदाच्या खरेदी प्रक्रियेत एक मोठा बदल करण्यात आला आहे. फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना खरेदी प्रक्रियेपासून बाजूला ठेवण्यात आले आहे. त्याऐवजी नाफेडने आपले सदस्यत्व असलेल्या सहकारी संस्थांमार्फत कांदा खरेदी करण्याचे ठरवले आहे. याबाबत नियोजन सुरू असून नाफेडने इच्छुक सहकारी संस्थांना बैठकीसाठी आमंत्रित देखील केले आहे. नाफेड आणि राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ या दोन नोडल एजन्सीमार्फत गेल्या वर्षी सुमारे 5 लाख टन कांद्याची खरेदी करण्यात आली होती. मात्र या प्रक्रियेमध्ये गैरव्यवहार, अपारदर्शकता आणि दलालीशाहीचे आरोप झाल्याने नाफेडची प्रतिमा डागाळली होती. याच पार्श्वभूमीवर यंदा खरेदी प्रक्रियेत अधिक पारदर्शकता आणि कार्यक्षमतेसाठी धोरणात्मक बदल करण्यात आला आहे. नाफेडच्या अध्यक्षांनी स्वतः काही शेतकरी उत्पादक कंपन्यांना भेट देऊन त्यांच्याकडून थेट माहिती घेतली होती. तरीही यंदा या कंपन्यांच्या सहभागावर बंदी घालण्यात आली आहे. हा निर्णय काहीसा वादग्रस्त ठरण्याची शक्यता आहे. मात्र शेतकऱ्यांच्या हितासाठी योग्य व्यवस्था करण्याचा प्रयत्न असल्याचे नाफेडच्या सूत्राकडून सांगण्यात आले. नाफेडच्या निर्णयाकडे शेतकरी वर्ग, व्यापारी वर्ग व कृषी संस्था सर्वजण लक्ष ठेवून आहेत. पारदर्शक आणि शेतकरी हिताचे निर्णय घेतले गेले तर यंदाची कांदा खरेदी प्रक्रिया यशस्वी ठरेल आणि गेल्या वर्षीच्या वादांना पूर्णविराम मिळेल असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. नाफेडने यंदा केवळ आपल्या सदस्य सहकारी संस्थांनाच कांदा खरेदी, साठवणूक, देखभाल आणि उपनगरीय केंद्रावर पाठवणीसाठी जबाबदारी देण्याचे ठरवले आहे. यामुळे खरेदी प्रक्रिया केंद्रित आणि नियंत्रणात राहील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. तर मित्रांनो, लवकरच नाफेड कांदा खरेदीबाबत आणखीन काही अपडेट आल्यानंतर आपण तुम्हाला याबाबत माहिती ही देऊच. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.